तहसीलदार संजय नागटिळक व पुरवठा निरीक्षक माधुरी संतोषवार यांचा प्रहारतर्फे सत्कार. दिव्यांग बांधवांच्या हितासाठी तत्पर प्रशासनाचे कौतुक, सामाजिक बांधिलकीचा अनोखा उपक्रम. दिव्यांग बांधवांना अंत्योदय अन्न योजना जलदगतीने उपलब्ध करून देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग संघटनेतर्फे शुक्रवारी आंबेगाव तहसील कार्यालयात तहसीलदार संजय नागटिळक आणि पुरवठा निरीक्षक माधुरी संतोषवार यांचा भव्य सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमात तहसीलदार संजय नागटिळक यांचा सत्कार प्रहार जनशक्ती पक्षाचे आंबेगाव तालुका अध्यक्ष जितेंद्र भालेराव यांच्या हस्ते, तर पुरवठा निरीक्षक माधुरी संतोषवार यांचा सत्कार प्रहार खेड तालुका अध्यक्ष सुनील जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. कामात कार्यकुशलता आणि लोकाभिमुख प्रशासनासाठी ओळख असलेल्या तहसीलदार संजय नागटिळक यांची उपजिल्हाधिकारी पदावर झालेल्या बढतीबद्दल संघटनेतर्फे अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. कार्यक्रमात बोलताना उपस्थितांनी त्यांच्या संवेदनशील व तत्पर निर्णय क्षमतेचे कौतुक केले. दिव्यांग बांधवांची मनापासून प्रशंसा. प्रहारचे तालुकाध्यक्ष जितेंद्र भालेराव म्हणाले, शासनाच्या योजना दिव्यांग बांधवांपर्यंत अडथळ्याशिवाय पोहोचणे ही आमची प्राथमिक जबाबदारी आहे. तहसील प्रशासनाने दाखवलेल्या जलदगती व लोकाभिमुख भूमिकेने आम्हाला नवा आत्मविश्वास दिला आहे. प्रहार दिव्यांग संघटनेचे नेते समीर टावरे म्हणाले, तहसीलदार नागटिळक आणि संतोषवार मॅडम यांनी दाखवलेली सहकार्याची भावना आणि संवेदनशीलता कौतुकास्पद आहे. अशा अधिकाऱ्यांमुळे दिव्यांग समाजाचा आत्मसन्मान अधिक दृढ होतो. यावेळी सामाजिक बांधिलकीचा उपक्रम मास्क वाटप. सत्कारानंतर प्रहार खेड तालुका अध्यक्ष सुनील जाधव यांच्या वतीने तहसील कार्यालयातील शासकीय कर्मचाऱ्यांना मास्क वाटप करण्यात आले. सामाजिक संवेदनशीलतेचा हा उपक्रम उपस्थितांच्या विशेष कौतुकास पात्र ठरला. या प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्ष व दिव्यांग संघटनेचे सक्षम नाणेकर, भानुदास लोंढे, नरेन थोरात, पांडुरंग काळे, सुनील दरेकर, भगवान बोराडे, प्रकाश कोकणे, मोहन भालेराव, सनीबाबा कोकणे, नरेंद्र गावळे आदी मान्यवर उपस्थित होते.
तहसील कार्यालयामध्ये सन्माननीय नागटिळक साहेब यांची पुढील पदावरती बढती झालेली आहे आणि या बढतीच्या आनंदापोटी आंबेगाव तालुक्यातले सर्व दिव्यांग संघटनाचे आणि प्रहार दिव्यांग संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी साहेबांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या तीन ते चार वर्षापासून साहेबांनी दिव्यांगांसाठी विविध प्रकारे काम चांगल्या प्रकारे केलं आणि त्या अनुषंगाने दिव्यांग बांधव या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी त्यांचं आलेले आहे. दोन वर्षापासून प्रलंबित विषय होते, त्याच्यावरती तोडगे साहेबांनी वेळोवेळी काढले.
आपल्या दिव्यांगांना अंत्योदय रेशनिंग कार्डासाठी त्रास सहन करावा लागत होता, तो त्या ठिकाणी कुठेतरी त्यांनी त्या ठिकाणी तो थोडा पन्नास ते साठ लोकांना तात्काळ अंत्योदय कार्ड देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. त्या ठिकाणी त्यांच्या सहकारी म्हणून अ, अन्न पुरवठा शाखेच्या स संतोषवार मॅडम यांनी सहकार्य त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे केलं.
संतोषवार मॅडम.
मी स्वतः पाहिले, त्यांनी शनिवार रविवार सुद्धा दिव्यांगांसाठी त्या ठिकाणी काम केले साहेब, त्याबद्दल त्यांना अभिनंदन. आणि अजून एक दिव्यांगांच्या वतीनं आपणास एक विनंती राहील, डी बी टीच्या माध्यमातून आणि आता जे पोर्टलवरती अडीच हजार रुपयाचं आपल्याला चालले की दिव्यांगांची साईड वेगळी करून त्यांना अडीच हजार रुपये मिळवून द्यायचे, त्याबाबत काही प्रलंबित विषय असतील तर तुम्ही जाता जाता तेवढं आमच्या तालुक्याचं कल्याण करून जावं, इतकी तुम्हाला नम्र विनंती राहील.
सर.
आणि दिव्यांगांसाठी काही चांगला संदेश असेल तर आपण थोडा सांगावा.
ठीक आहे. अडीच वर्षापूर्वी आंबेगाव तालुक्यामध्ये रुजू झाल्यानंतर सामाजिक अर्थ सहाय्य योजनेअंतर्गत जे काही आपल्या योजना आहेत त्यामध्ये दरमहा सभा घेऊन काम करण्यास वाव होता. शासनाकडे सध्या प्रचलित आपल्याकडे तालुकास्तरीय समिती नसल्याने आपण शासकीय अधिकारी यांच्या सहित दरमहा सभेचं आयोजन करून आणि तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधव असतील, प्रहार संघटना असतील, त्याचप्रमाणे त्यांचे कार्यकारी कार्यक्षम जे काही लीडर आहेत त्यांनी आपल्याला वेळोवेळी विनंती करून आपण त्याला मान देऊन कागदपत्र तपासून निकष तपासून आपण गेल्या दोन वर्षामध्ये जवळजवळ साडेपाच ते सहा हजार लाभार्थी आपण या योजनेअंतर्गत प्रकरण मंजूर करून त्यांना नियमित अर्थसहाय्य सुरू केलेले आहे. ते निश्चितच समाधानाची बाब आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांना जी काही अडचण राहते तर त्यांची अडचण कमी व्हावी यासाठी रास्तभाव यंत्रणा जी आपली आहे पी डी एस सिस्टम, त्याच्यामध्ये अंत्योदय कार्ड किंवा शिधापत्रिका देण्याचं प्रावधान आहे. तर त्यांनाही आपण अन्न विभागाच्या सहकार्याने आपण शिबिर स्वरूपात काम करून त्यांना मोठ्या प्रमाणात आपण शिधापत्रिका सुद्धा दिलेल्या आहेत. त्यांना आता पुढं उर्वरित काळामध्ये त्यांना त्या दरमहा पस्तीस किलो धान्याचा सुद्धा हातभार लागणार आहे आणि त्यांचं जीवन सुसह्य होणार आहे. पुनश्च एकदा आज इथं या सर्व दिव्यांग बंधू इथं आले, आम्हाला सन्मान केला आणि पाठीवर थाप दिली, त्याबाबत मी त्यांचं आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.